आणि अजित पवारांवर टीका करताना संजय राऊत म्हणाले की हे पाकड्यांचं रक्त त्यांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे ते समर्थन करतात.
असं आहे की मी मागच्याच वेळी विचारलं होतं उद्धव ठाकरेजींना, त्यावर त्यांनी काही उत्तर दिलं नाही. ठाकरेंचे खासदार, उद्धव ठाकरेंचे खासदार नाशिक, परभणी आणि धाराशिवला निवडून आले. त्यावेळी पाकिस्तानचे ध्वज फडकवून खासदारांनी रॅल्या काढल्या. पाकिस्तान प्रेम आणि पाकिस्तानचा झेंडा फडकवण्याचं पाप ज्या उद्धव ठाकरेच्या सेनेने केलं त्यांना बिलकुल अधिकार नाही आहे. आणि मी आधी सांगितलं की मोदीजींनी कधी स्पोर्टमध्ये, खेळामध्ये या देशामध्ये आकस आणला नाही, या जगामध्ये आकसाची भावना ठेवली नाही. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी क्रीडाला, स्पोर्टला प्रोत्साहन दिलेलं आहे. आज आंतरराष्ट्रीय पटलावर या देशाचं नाव स्पोर्टमॅनशिप भारत आणि भारताला क्रीडा क्षेत्रामध्ये मजबूत करणारा, स्पोर्टमध्ये भारताला मजबूती देणारे प्रधानमंत्री मोदीजी आहे. त्यामुळे क्रिकेट सामन्याच्या नावाने जे राजकारणाचा अड्डा उद्धव ठाकरेंनी केला आहे, खरं तर ऑपरेशन सिंदूरच्या वेळी ते ऑपरेशन सिंदूरच्या आता या ठिकाणी ज्या गोष्टी करतात, ऑपरेशन सिंदूरच्या वेळी उद्धव ठाकरे हे पर्यटनावर होते, विदेशामध्ये होते, पर्यटन करत होते. ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर किंवा इतका मोठा देशामध्ये हल्ला झाल्यानंतर, दहशतवादी हल्ला झाल्यावर थोडी जर या देशाप्रती भावना असती, या देशाच्या हिंदू प्रती भावना असती तर उद्धव ठाकरे हे तात्काळ देशात परत आले असते. पण उद्धव ठाकरे 10-12 दिवस ही घटना घडल्यावरही लंडनमध्ये राहिले आणि आता या ठिकाणी या क्रिकेट सामन्याच्या नावानं जे राजकारण करतात आहे त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ आहे. पण या देशातला कुठलाही नागरिक खेळ या विषयाला कधी राजकारणामध्ये उद्धव ठाकरेच्या भूमिकेला मान्यता देणार नाही. खेळा खेळाडू उत्तीर्णच खेळला पाहिजे याकरता ही सर्वांचीच भूमिका आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की उद्धव ठाकरे हे आधी त्या गोष्टीचं उत्तर दिलं पाहिजे ज्या उद्धव ठाकरेच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फिरत होते, पाकिस्तानचे झेंडे त्या ठिकाणी फडकवण्याचं काम झालं होतं, याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे.
एकंदरीत बघितलं तर लक्ष्मण हाके जे आहेत ते राष्ट्रवादीवर टीका केली आहे. ते बोलले की राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत शरद पवार आहेत, ते मनोज जरांगे यांना रसद पुरवतात, अशा प्रकारची टीका त्यांनी केली आहे.
नाही, त्यांच्याकडे काही माहिती लक्ष्मण हाकेकडे हे मला माहिती नाही, पण ओबीसीच्या संदर्भात एवढंच सांगेल की परवा विजय वडेट्टीवारजी असो की लक्ष्मण हाकेजी असो की या राज्यातल्या कुठल्याही ओबीसी संघटना असो, Maharashtra सरकारची भूमिका, आमची भूमिका ही ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होऊ द्यायची नाही, ओबीसीचं कुठलंही आरक्षण कमी होणार नाही याची काळजी Maharashtra सरकार घेत आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळं जर कुणाला काही या संदर्भाने चर्चा करायची असेल तर चर्चेकरता Maharashtra सरकार आणि स्वतः आता मी कॅबिनेट सब कमिटीचा चेअरमन असल्यामुळं, अध्यक्ष असल्यामुळं या विषयावर चर्चा करण्याची माझी तयारी आहे. पण लक्ष्मण हाके काय बोलले याचं उत्तर लक्ष्मण हाके देऊ शकतील.
सर, हिंदी में.
ते पाकड्यांसारख्या अशा प्रकारची जाहीर टीका जी आहे संजय राऊतनी अजित पवार यांच्यावर केलेली आहे.
संजय राऊताच्या टीकेला देशामध्ये, Maharashtra मध्ये कुठल्याही जनतेचा काहीही आता त्याच्यात रस नाही. संजय राऊतांच्या बोलण्याला कुणी सिरियस घेत नाही.
सर, देवाभाऊ कॅम्पेनला राष्ट्रवादीकडून, शरद पवार गटाकडून उत्तर दिलं जात आहे.
10 तारीख को ओबीसी का बड़ा मोर्चा निकल.
तू देवा तूच सांग, अशा प्रकारचे होर्डिंग लावलेले आहे, होर्डिंग लागलेले आहे. देवा तूच सांग असे होर्डिंग लावलेले आहे.
या Maharashtra च्या 14 कोटी जनतेने माननीय देवेंद्र फडणवीसजी यांना 51% वर मतं देऊन प्रेम व्यक्त केलाय. माननीय एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारांसारख्या उत्तम सहकार्याची आम्हाला साथ मिळाली आहे आणि संपूर्ण Maharashtra मध्ये देश देवेंद्रजी बद्दल जे प्रेम व्यक्त होत आहे त्यावर आणि देवेंद्रजींच्या कर्तृत्वावर, कर्तव्यावर या ठिकाणी आनंद व्यक्त करत स्वयंस्फूर्तीने देवेंद्रजींचे अभिनंदन आणि त्यांचं प्रेम व्यक्त करण्याकरता आणि आपण बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजकारभाराच्या वेळी जे 12 गडकिल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आणि माननीय देवेंद्रजींनी युनेस्कोच्या यादीमध्ये समावेश झाला. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रेरणा घेऊन आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार ज्या पद्धतीने सर्व समाजाला, सर्व धर्माला या ठिकाणी न्याय देण्याचं काम चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन ज्या पद्धतीचा आमचा सरकारचा कार्यकाळ, कारभार माननीय देवेंद्रजी करताय, त्याबद्दलचं एखादी जाहिरात जर तुम्हाला रस्त्या चौकात दिसत असेल तर तुम्हाला जी पोटदुखी सुटलेली आहे यावर Maharashtra ची जनता काही तुमच्या पोटदुखी त्यांना समजताय, Maharashtra च्या जनतेला तुमची पोटदुखी कशामुळे आहे. पण जे काही प्रेम व्यक्त झालं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि आमचं सरकार काम करताय, हेच त्या ॲडव्हर्टाइजमेंटचं, हेच त्या जाहिरातीचं तथ्य आहे, हेच त्या जाहिरातीमधून दिसत आहे. आणि हे जनतेने बघितलेलं, त्यावरनं तयार केलेलं, त्यावरनं त्या ठिकाणी त्या होर्डिंग्स किंवा त्या ठिकाणी जे पेपरमध्ये आहे, जे ॲड आले आहेत त्याबद्दल त्यांची टीका आहे. तर मी आपल्याला जबाबदारी सांगतो, जनतेने व्यक्त केलेलं प्रेम, जनतेने व्यक्त केलेला विश्वास आणि जनतेला जे माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी जे वचन दिलं होतं की आमचं सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेवरनं काम करणारं सरकार आहे, एवढाच मतितार्थ या सर्व प्रसिद्धी माध्यमातून आलेल्या ॲडबद्दलचा आहे असं मला वाटतं.
भारत पाकिस्तान का आज मैच है, आप क्या शुभेच्छा देंगे?